विद्रोही कवी, साहित्यिक, पत्रकार दशरथ सुरडकर यांनी आपल्या विद्रोही साहित्यातून सरकारला दिला टोला. संविधान विचार मंचावर छत्रपती संभाजीनगर इथं दिनांक 21, 22 व 23 फेब्रुवारी रोजी 19वं विद्रोही मराठी साहित्य संमेलन पार पडलं. या संमेलनाला देशभरातून प्रख्यात विचारवंत, साहित्यिक, कवी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. एकीकडे दिल्ली येथे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत पार पडलं, तर दुसरीकडे छत्रपती संभाजीनगर इथं विद्रोही मराठी संमेलन पार पडलं. विद्रोही मराठी साहित्य संमेलनात लोकशाही, संविधान आणि देशातल्या तमाम बहुजन समाजाच्या उद्धाराचा विचाराचा प्रखर आवाज घुमत होता, तर दुसरीकडे दिल्लीत झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात याच विचाराच्या प्रवाहाविरोधात आवाज घुमत होता. परंतु विद्रोही मराठी साहित्य संमेलनातून प्रखरपणे त्यावर प्रहार केला. आज रोजी बहुजन समाजानं जागं होण्याची गरज आहे, कारण आजची सरकार हे तुमचा आमचा गळा घोटण्याचं काम आणि पुन्हा या देशामध्ये मनुस्मृतीचा विचार रुजवण्याचं काम करत असल्याचं भयावह विदारक चित्र आज रोजी देशात पाहायला मिळत आहे. म्हणूनच या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाच्या माध्यमातून बहुजन समाजाला जागं करण्याचं काम हाती घेतलंय. या मंचावर कवी दशरथ सुरडकर म्हणतात, मी एक ग्रामीण भागात जीवन जगणारे ग्रामीण आणि विद्रोही कवी, साहित्यिक, पत्रकार असून मला या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाच्या विद्रोही विचारपीठावरून 25व्या सत्रात माझी एक विद्रोही कविता सादर करण्याचं भाग्य लाभलं आणि हा माझी विद्रोही कविता करतानाच हा अविस्मरणीय क्षण आहे. यावेळी विचारपीठावर महाराष्ट्राच्या ख्यातनाम साहित्यिका, कवयित्री, प्राध्यापिका प्रतिभा अहिरेताई, महाराष्ट्राचे ख्यातनाम सुप्रसिद्ध विद्रोही कवी, गायक, साहित्यिक मोरे सर, दुसरे महाराष्ट्राचे ख्यातनाम सुप्रसिद्ध प्रेमाचा जांगडगुत्ता ग या कवितेनं प्रसिद्ध असलेले कवी नारायण पुरी सर या विचारपीठावर माझ्यासह उपस्थित सुप्रसिद्ध गझलकार राजू आठवले सर, कवी सुरेश कायटे सर, महाराष्ट्रातून आलेले कवी, मित्र, कवयित्री उपस्थित होते.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी माझ्या रचनेला सुरुवात करतो. प्रत्येक कवींनी त्यांच्या वेगवेगळ्या रचना सादर केलेल्या आहे. माझ्या कवितेचं नाव आहे उगा संघर्ष करू नका. भीमाच्या शूरसैनिकाची मनुवाद्यांनो ताकद पाहू नका. भीमाच्या शूरसैनिकाची मनुवाद्यांनो ताकद पाहू नका. अरे क्षणीच तुम्हाला गाडण्याची हिंमत आहे, उगा संघर्ष करू नका, उगा संघर्ष करू नका. महाराष्ट्राचं सरकार हे सैतानाची औलाद आहे. महाराष्ट्राचं सरकार हे सैतानाची औलाद आहे. अन्याय अत्याचाराला खतपाणी हे घालत आहे. अन्याय अत्याचाराला खतपाणी हे घालत आहे. अरे पेटून उठेल समाज सारा, अब्रू आमची घेऊ नका, अब्रू आमची घेऊ नका. दुःख वाटतंय मला इथे आज पुरी सर, दुःख वाटतंय मला इथे आज की या महाराष्ट्रातले दलित मंत्री झोपून आहेत. दुःख वाटतंय मला इथे आज की या महाराष्ट्रातील दलित मंत्री झोपून आहे. अरे हे भीमाची औलाद नसून, अरे ही भीमाची औलाद नसून ही स्वार्थ साधू नरकातील किड्याची जात आहे. हे स्वार्थ साधू नरकातील किड्याची जात आहे. सच्चा भीमाचा सैनिक म्हणून, सच्चा भीमाचा सैनिक म्हणून या दशरथाचे आव्हान आहे, ऐक्य करा रे, ऐक्य करा. रात्र ही वैऱ्याची आहे, रात्र ही वैऱ्याची आहे. धन्यवाद.